चालल्या पंढरीसी, सखूबाई बोले विठ्ठलासी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. चंद्रभागेला आला पूर, तुम्ही गेले व पहिल्या तीर, माझ्या मनाला हुर हुर, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीसी, सखूबाई बोले विठ्ठलासी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. सासूबाईचे सासरवास, नंदा देती वो त्रास, पती माझे गेले व दिंडीत, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीसी, सखूबाई बोले विठ्ठलासी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपुरा झाली दाटी, पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपुरा झाली दाटी, तुकोबा गेले वैकुंठासी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीसी, सखूबाई बोले विठ्ठलासी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. गोपाळ कृष्ण भगवान.
चंद्रभागा
आणि चंद्रभागा, तुझ्या चरणीच गंगा, तुझ्या चरणीची गंगा, ताई जागा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा.